नव्वदच्या दशकात लाखो तरुणांच्या मनावर राज्य करणारी प्रसिद्ध अभिनेत्री ममता कुलकर्णी तब्बल चोवीस वर्षांनी भारतात परत आली. भारतात परतल्यानंतर मला फार आनंद झाला, असं अभिनेत्रीने म्हटलं होतं. भारतात येताच ममता कुलकर्णीने इन्स्टाग्रामवर सेल्फी व्हिडिओ सुद्धा शेअर केला होता. काही वर्षांपूर्वीच याच अभिनेत्रीचे नाव दोन हजार कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणात सुद्धा आलं होतं. त्यानंतर तिच्या करिअरला उतरती कळा लागली होती. दरम्यान ममता कुलकर्णी भारतात नेमकं का परतली याबद्दल तिने कोणालाही माहिती दिली नव्हती. ममता कुलकर्णीने अनेक दिग्गज चित्रपटांमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. राम लखन वक्त हमारा है, क्रांतीवीर, कर्ण अर्जुन, सबसे बडा खिलाडी, आंदोलन, बाजी अशा सुप्रसिद्ध चित्रपटामध्ये ममता कुलकर्णीने काम केलंय. दोन हजार दोन साली तिचा शेवटचा चित्रपट प्रदर्शित झाला होता. ममता कुलकर्णी ही अभिनेत्री कधी काळची प्रसिद्ध अभिनेत्रींपैकी एक होती. तिला चित्रपटात घेण्यासाठी दिग्दर्शक आतुर असायचे. मात्र दोन हजार सोळा नंतर तिच्या करिअरला उतरती कळा लागली. दोन हजार सोळा मध्ये ठाणे पोलिसांनी दोन हजार कोटी रुपयांच्या ड्रग्ज प्रकरणात ममता कुलकर्णीला आरोपी केलं होतं. म्हणूनच ममता कुलकर्णी हे नाव ऐकल्याबरोबर आपल्याला आठवतं ते म्हणजे ग्लॅमर, ड्रग्जचा वाद आणि गेल्या पंचवीस वर्षांचा अज्ञातवास. आता या नावापुढे आणखी एक ओळख निर्माण झाली आहे आणि ती म्हणजे अंगावर भगवी वस्त्र धारण केलेली संन्यासी. अभिनेत्री ते संन्यासीपर्यंतचा ममता कुलकर्णीचा हा प्रवास कसा झाला, आता तिचं पुढचं आयुष्य कसं असेल हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. अंगावर भगवी वस्त्र, खांद्यावर झोळी आणि गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ. सध्या प्रयागराजमध्ये सुरू असलेल्या कुंभमेळ्यामध्ये साध्वीच्या रूपात ममता कुलकर्णी आपल्याला दिसते. एकेकाळी Bollywood ची अभिनेत्री असणाऱ्या ममता कुलकर्णीचा प्रवास आता संन्याशांपर्यंत येऊन पोहोचला आहे. ममता कुलकर्णी आता महामंडलेश्वर झाली. ती यापुढे यमाई माता नंदगिरी म्हणून ओळखली जाईल. नव्वदच्या दशकात प्रसिद्ध अभिनेत्री ममता कुलकर्णीने महाकुंभ मेळ्यामध्ये संन्यास घेतला. त्रेपन्न वर्षांची ममता कुलकर्णी कुंभमेळ्यातल्या किन्नर आखाड्यात पोहोचली. किन्नर आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर लक्ष्मीनारायण त्रिपाठींचे तिने आशीर्वाद घेतले. त्यानंतर किन्नर आखाड्यानं तिला महामंडलेश्वर पदवी देण्याचा निर्णय घेतला. ममता कुलकर्णीला चादरपोशी विधी करून महामंडलेश्वर ही पदवी दिली गेली. ममता कुलकर्णीनं आपल्या हातानं पिंडदान केलं. आखाड्याच्या परंपरेनुसार तिचा पट्टाभिषेक झाला. पट्टाभिषेक झाल्यानंतर एखाद्याला आखाड्यात मानाचं स्थान प्राप्त होतं. संन्यास दीक्षा घेताच ममता कुलकर्णीने भगवं वस्त्र धारण केलं. त्यापूर्वी ममताने आखाड्याचे आचार्य महामंडलेश्वर डॉक्टर लक्ष्मी नारायण त्रिपाठी यांची भेट घेत त्यांचे आशीर्वाद घेतले.